SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर शहरातील अभंग प्रतिष्ठानच्या वतीनं सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आज वैकुंठ रथाचं लोकार्पण केलं गेलंय. हरिभक्तपरायण स्वर्गीय किसन महाराज हार्दे आश्रमातील महंत रामेश्वर महाराज आणि एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडलाय. यावेळी बाळासाहेब अभंग, सुदाम अभंग, सचिव अतुल अभंग यांनी माहिती दिली. तर एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी अभंग प्रतिष्ठानच्या सामाजिक उपक्रमाचं कौतुक केलंय.
समाजाची गरज ओळखून एक सामाजिक उपक्रम म्हणून संपूर्ण शहरातील लोकांसाठी एक वैकुंठ रथ बनवलेला आहे. तर आज गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून या वैकुंठ रथाचे आज लोकार्पण आपण या ठिकाणी रामदेव महाराज यांच्या, रामेश्वर महाराज यांच्या हस्ते आपण या ठिकाणी करणार आहोत. तर ना नफा ना तोटा या तत्वावर या वैकुंठ रथाचे काम यापुढे चालणार आहे. संगमनेर शहरातील अभंग परिवार हा फार मोठा आहे. तर या परिवाराने गरज ओळखून सर्वांनी एकत्र येत या वैकुंठ रथासाठी देणगी दिली आणि या देणगीतूनच एक चांगला असा वैकुंठ रथ बनवलेला आहे आणि आज त्याचं लोकार्पण या ठिकाणी होत आहे. तर मी नागरिकांना आवाहन करेल का ज्यांना या वैकुंठ रथाची आवश्यकता पडेल तर त्यांनी दिलेल्या संपर्का नंबरवर कॉल करून हा वैकुंठ रथ आपल्यासाठी उपलब्ध असेल.
फाउंडेशन तर्फे आज वैकुंठ रथाचं लोकार्पण रामेश्वर महाराज यांच्या हस्ते झालेलं आहे. तरी मी अभंग सोशल फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. तसेच यापुढील काळामध्ये देखील त्यांनी असेच उपक्रम राबवत राहावे अशा प्रकारच्या त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
रथाचं लोकार्पण होत आहे. अभंग सोशल फाउंडेशन ग्रुप तर्फे सर्व जे अभंग बंधू यांनी जी वर्गणी दिलेली आहे त्याच्यातूनच आज रथ उभा राहिलेला आहे आणि आज रामेश्वर महाराज यांच्या हस्ते वैकुंठ रथाचे लोकार्पण आम्ही केलेले आहे.
अतिशय सुंदर असा उपक्रम गुरुपौर्णिमेच्या निमित्त इथे होत आहे. खरं विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरासमोर देवाचे आशीर्वाद घेऊन आज एक नवीन सुरुवात अभंग प्रतिष्ठान करत आहे. सर्व लोकांनी लोकवर्गणीमधून वैकुंठ रथ आपल्या सर्वांच्या सेवेसाठी, आपल्या सगळ्यांसाठी, आपल्या नागरिकांसाठी आज इथे ते लोकार्पण करत आहेत. मी सर्वांना अभंग प्रतिष्ठानला खूप खूप शुभेच्छा देते. ना नफा ना तोटा अशा ह्याच्यावरती अतिशय सवलती दरामध्ये सर्वांना हे उपलब्ध राहणार आहे, हा रथ उपलब्ध राहणार आहे. मी सर्व अभंग प्रतिष्ठानचे खरंच खूप मनापासून अभिनंदन करते. अतिशय सुंदर असा उपक्रम ते इथे राबवत आहेत. मी थोरात साहेबांच्या वतीनं तुमच्या सर्वांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी थोरात साहेबांच्या वतीनं तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या सर्वांनाच, आपल्या सर्व संगमनेरच्या नागरिकांना, भाविक भक्तांना गुरुपौर्णिमाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते.
यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष दत्तात्रय अभंग, उपाध्यक्ष मिलिंद अभंग, सचिव अतुल अभंग, खजिनदार राजेंद्र अभंग, सदस्य प्रवीण अभंग, नयन अभंग, शांताराम अभंग, बाळासाहेब अभंग, प्रतीक अभंग, नवनाथ अभंग, किरण अभंग आदींसह अभंग परिवार आणि प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.